नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्रो, 12 डिसेंबर ते 8 जानेवारीपर्यंत सध्या तरी महाराष्ट्रात कसल्याच प्रकारे पावसाचा अंदाज नाही. जवळजवळ पूर्ण भारतामध्ये वातावरण कोरडे राहणार आहे, परंतु थंडीत जोरदार वाढ राहणार आहे. आणि बंगालच्या उपसागरामध्ये एक लो प्रेशर तयार झाला आहे, त्याचा प्रभाव काही राज्यामध्ये पडण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे काही राज्यामध्ये पावसाचा अंदाज देखील राहण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्र, बंगालच्या उपसागरामध्ये एक परत लो प्रेशर तयार झालेला आहे. तो लो प्रेशर हा 16-17 तारखेला तयार होत आहे आणि त्याचा प्रभाव हा महाराष्ट्रात सध्या तरी बिलकुल कसल्याच प्रकारे प्रभाव नाही. फक्त तो मदुराई, बेंगलोर, कर्नाटक या भागामध्ये त्या पावसाचा अंदाज राहणार आहे. तो पण 16, 17, 18 या तारखेला राहण्याची शक्यता आहे. तसेच शेतकरी मित्र, परत एकदम जोरदार अशी थंडीची लाट ही कायम राहणार आहे आणि ही थंडी जवळजवळ 25 डिसेंबर पर्यंत सध्या तरी राहत आहे. आणि ह्या लाटेचा प्रभाव हा महाराष्ट्रात बऱ्याच जिल्ह्यांना जाणवणार आहे. जवळजवळ पूर्णच जिल्ह्यामध्ये खूप जोरदार थंडी राहणार आहे. ही थंडी 4 अंश ते 5 अंश सेल्सिअस तर काही ठिकाणी 8 अंश सेल्सिअस असे तापमान राहणार आहे. थंडीत कायम सातत्याने वाढ राहते आणि ही वाढ कायम राहणार आहे. 25 डिसेंबरपर्यंत सध्या तरी ही कायम वाढ आहे. आणि IMD मॉडेलनुसार पाहिलं असता ही थंडी 8 जानेवारीपर्यंत जोरदार राहणार आहे. परंतु सध्या पावसाचे वातावरण बिलकुल जरी नसले तरी बंगाल उपसागरामध्ये जो लो प्रेशर तयार झालेला आहे त्याचा प्रभाव हा काही राज्यामध्ये होण्याची दाट शक्यता आहे, बेंगलोर, कर्नाटक या फक्त भागामध्ये. तर शेतकरी मित्र, या लो प्रेशरचा प्रभाव हा फक्त 16 आणि 17 तारखेला चेन्नई, कर्नाटक, मदुराई या भागामध्येच होण्याची शक्यता आहे. इतर राज्यामध्ये वातावरण हे स्वच्छ राहणार आहे आणि कर्नाटक, केरळ या भागामध्ये 16 आणि 17 तारखेला सर्वसाधारण ते जोरदार पावसाची शक्यता आहे. 16 आणि 17 तारखेला, 18 तारखेला देखील काही भागात पाऊस राहू शकतो. परंतु 19 तारखेपासून परत वातावरण हे स्वच्छ राहणार आहे. आणि जे बंगालच्या उपसागरामध्ये जे दोन लो प्रेशर तयार झालेले आहेत ते दोन्ही दोन्ही समुद्रामध्ये ते दोन्ही लो प्रेशर हे समुद्राच्या आतल्या साईडनीच निघून जात आहेत. त्यामुळे महाराष्ट्रात आणि देशात इतर राज्यामध्ये असल्याच प्रकारे सध्या तरी पावसाचा अंदाज नाही आणि थंडीमध्ये वाढ ही कायम राहणार आहे. तरी शेतकरी मित्र, अशी रोजच्या रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.